7 ते 8 वर्ष झाली, कधी अभ्यास सुरू केला, कधी थांबला, कधी आत्मविश्वास आला, कधी हरवला. आणि त्या सगळ्या वर्षांमध्ये मी शिकले एक गोष्ट, थांबणं म्हणजे अपयश नाही, पण पुन्हा उठणं म्हणजे शक्ती. आज मी ठरवले, आत्ता नाही थांबायचं, आत्ता नाही म्हणायचं की ही वेळ नाही, ही परिस्थिती नाही, माझ्याजवळ वेळ नाही किंवा मला वेळ मिळत नाही. फक्त म्हणायचं मी करणार आणि मी करणारच. नमस्कार मंडळी, मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या या डेली रुटीन प्लस मोटिवेशनल व्लॉगमध्ये. कारण मी ज्या चुका केल्या त्या तुम्ही चुका करू नका, किंवा मी ज्या माझ्या आयुष्यात संघर्ष पाहिले आणि या संघर्षामुळे मी जे शिकले आज मी ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर माझ्या अभ्यासाची सुरुवात सकाळी 4:30ला झाली. जरी मी शाळेत जात असले तरी मी माझा 1 ते 2 तासाचा अभ्यास माझा सकाळी डेली असतो. जे की आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की ताई अगोदर लाईव्ह पण घ्यायच्या, पण आता ते शक्य होत नाही, कारण आता जरा जबलिंग होतंय. तर बघा मी इथे माझा थोडा अभ्यास करून घेत आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी अशा छोटे छोटे मोटिवेशन व्हिडिओ, छोट्या छोट्या Study Tips आणि कसं क्रॅक करायचा, कसा हाऊसवाईफने अभ्यास करा हे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की आत्ताच लाईक करा आणि सबस्क्राईब करून देखील ठेवा. आणि हो, आपले एक motivation with Vaishali WhatsApp channel देखील आहे, त्यावर मी आपल्या काही नोट्स वगैरे टाकते, तुम्ही जाऊन ते जॉईन करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
यशस्वी, ए इशू.
बघा, माझा अभ्यास झाल्यानंतर मी माझ्या स्वयंपाकाची तयारी सुरुवात केली, कारण माझी मुलगी 6:30ला तिची व्हॅन येते आणि ती स्कूलला जाते. त्यामुळे मग आता मी सगळा स्वयंपाक करून घेणार आहे, आमचा, माझ्या मुलाचा, माझ्या मिस्टरांचा, कारण मला पण 9ला शाळेत जावं लागते, म्हणून मी हा सगळा स्वयंपाक आता आवरून घेणार आहे. आणि स्वयंपाक करता करता माझा जो काही असला एखादा व्हिडिओ तर तो बघते, नाही वेळ मिळाला तर तो राहू देते, कारण इथे स्किप करते, कारण इथे मला सकाळी खूप घाई असते, त्यामुळे तो भाग मी जरा स्किप करते. आणि बघा मैत्रिणींनो, हे आयुष्य सगळ्यांना दिसतं, कामं, जबाबदाऱ्या, थकवा, पण जे दिसत नाही ते म्हणजे त्या कामाच्या मधून शिकण्याची, स्वतःला घडवण्याची इच्छाशक्ती. कधी वाटतं मी पुन्हा सुरू करू शकते का? हो, मी करू शकते, पण मला भीती वाटते मी करू शकेल का, मी एवढं सगळं कशी अरेंज करेल, माझ्यात आहे का तेवढी कॅपॅसिटी, माझ्यात आहे का तेवढी कॅपेबिलिटी. आणि अशी हिंमत होत नाही, धाडस होत नाही. पण मैत्रिणींनो, आत्ता सुरुवात करावी लागेल, कारण जेव्हा आपण एखादं पाऊल उचलतोय ना, त्या पावलातच मग आपण आपल्याला सुरुवात करत असतो. आणि नंतर बघा, मी सगळे कामं माझे जे मला महत्त्वाचे कामं होतं ते आटपून माझ्या स्कूलला गेले. आणि स्कूलला तुम्हाला माहीत आहे माझं स्कूल असतं. मग त्यानंतर मी घरी आले आणि घरी आल्यावर थोडं रेस्ट केलं. रेस्ट केल्यानंतर मग माझी जी भांडे घासायची होती, तर आता भांडे घासायची होती, तर दुपारच्या टायमाला मी जेव्हा भांडे घासते तेव्हा मी एक लेक्चर यूट्यूबचं किंवा मग जेही मला महत्त्वाचं लेक्चर वाटतंय ना ते मी अटेंड करते म्हणजे करते, म्हणजे असं कानात ऐकून करते, जे की मी भांडे घासता घासता करते किंवा झाडून करता करता, तो की मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आधी मी विचार करत होते, मी भरपूर चुका केल्या, मी माझा अभ्यास अर्धवट सोडत होती, मी फक्त रडत बसत होती की मला वेळच मिळत नाही, मी नुसती कामच करते, मी मुलांनाच बघते, मी अभ्यास कधी करू. पण मी माझा स्वतः मार्ग शोधून काढलेला आहे. मी माझा अर्धवट सोडलेला अभ्यास पुन्हा सुरू केला. म्हणजे मी चुका केल्या म्हणून मी थांबले नाही, मी त्यातून माझा मार्ग शोधून काढला. जरी मी कामं करत असले तरी मी ऐकू शकते, माझ्याजवळ हेडफोन आहे आणि मी माझे ते छोटे छोटे आपले काय म्हणतात त्याला पैसे जमा करून ना तेव्हा मी माझे हेडफोन घेतले होते. आता तुम्हाला वाटत असेल ताई काय सांगते हे, पण खरंच माणूस इंडिपेंडंट जेव्हा दुसऱ्यावर डिपेंड असतो ना तेव्हा अशाच छोटी छोटी बचत करावी लागते आपल्याला. आणि मग मी हेडफोन घेतले, जे की माझ्या प्रत्येक मागच्या वर्षीपासून तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल की माझा असाच अभ्यास असतो म्हणून. आणि मी माझा असाच अभ्यास कंटिन्यू करत आले. मी MA असो, माझं CTET असो, माझं TET असो, माझं टेट असो, माझा RRBचा पेपर असो, माझा असाच अभ्यास असतो, जो की मी भरपूर व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. बघा मैत्रिणींनो, आता एखाद्या गोष्टीद्वारे जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एखादा कुंभार जेव्हा मडकं बनवायला घेतो ना तेव्हा तो कसा करतो, पहिल्याच प्रयत्नात जरी तो कुशल असला तरी त्याचं कुंभार मडकं बनवू शकत नाही. त्याला कितीतरी मडके मोडावी लागतात तेव्हा कुठं त्याचं छान असं नक्षीदार मडकं तयार होतं ना. तर मग आपणही अशा चुका करतो ना, त्यातूनच आपण भरपूर शिकत असतो. म्हणून चुका झाल्या किंवा मला वेळच मिळत नाही, तर मला मी हाऊसवाईफच आहे, तर मी आता सुरुवात तर कशी करू, माझ्या मागे तर शेकडो कामं आहेत, तर ताई आम्हाला वेळच मिळत नाही, मी खूप घाबरली, मी खूप थकलेली आहे, तर असं म्हणायचं नाही. स्वतःला मोटिवेट करत राहायचं. स्वतःला मोटिवेट, जसं की मी तुम्हाला अगोदरच दाखवलं, मी थोडं गरम पाणी पिते, छान रिलॅक्स होते, पॉझिटिव्ह अफर्मेशन करते आणि माझ्या अभ्यासाला सुरुवात करते आणि माझी कामं करायला सुरुवात करते. जरी हे सोपं नसलं तरी कठीणही नाही आणि अशक्य तर बिलकुलच नाही. कारण आपण जेव्हा शेकडो कामं करूनही आपलं घरदार जबाबदाऱ्या पूर्ण करून सगळं करू शकतो, हे तर एवढं तर नक्कीच करू शकतो. आणि बघा मैत्रिणींनो, जरी आपल्याला वाटतंय की मी आता चिखलात अडकली, माझ्याशाने होईल का हे सगळं, मी एवढे सगळे कामं करून अभ्यास कशी करू, आता तर माझ्याजवळ फक्त एकच महिना आहे, तर काहीच करायचं नाही. सगळ्यात अगोदर घाबरायचं नाही, शांत मनाने स्वतःला सांगायचं मी करू शकते, माझ्यात ती कॅपेबिलिटी आहे. कारण जरी आपण चिखलात अडकलोय, आपल्या जीवनात संघर्ष आहे, तरीही आपण स्वतःला मुंगी बनवायचं. कारण जशी मुंगी हत्तीला वाचवते, ती गोष्ट तुम्ही ऐकलीच असेल, हत्तीला मुंगी वाचवू शकते, एवढ्या मोठ्या बिग हत्तीला मुंगी वाचवू शकते, आपणही मुंगी बनायचं. छोटे छोटे प्रयत्न करायचे, जसा वेळ भेटेल तसे प्रयत्न करायचे आणि मुंगी बनून लहान लहान प्रयत्न करून स्वतःला त्या चिखलातून बाहेर काढायचं. स्वतःला किंवा आपल्या दुसऱ्याला पण चिखलातून बाहेर काढायचा. आणि एक दिवस आपले हे छोटे प्रयत्नच आपलं आयुष्य बदलवणार आहे, नक्की लक्षात ठेवा. आणि तुम्ही जेव्हा तुमचे छोटे छोटे प्रयत्न कराल ना तेव्हाच तुमचं आयुष्य बदलणार आहे. आणि मैत्रिणींनो, जरी आपण या 7 वर्ष चुका मी केल्या किंवा तुम्ही करत आहात, पण आता नाही, आपल्या चुकांना आपली ताकद बनवा. प्रत्येक दिवस स्वतःला घडवा. स्वतः थोडा वेळ लागेल पण बदल नक्की होईल. आजपासून आपण एक गोष्ट ठरवायची, थांबायचं नाही.
थकणं हे सामान्य आहे, पण थांबणं हे त्याच्यावर उपाय नाही आहे. तर पुढे पुढे चालत जायचं, यशाची पायरी चढत जायचं.
यशाची पायरी चढत जायचं.
हा दिवस जरी छोटा आहे पण बदल खूप मोठा होईल आपल्यासाठी. आणि हेच डेली रुटीन आपल्याला भरपूर काही शिकवून जातं. असाच मी माझ्या आयुष्यात बदल सुरू केला आहे. तुम्ही जरी थकला असाल तर थांबू नका, आत्ताच उठा, पुन्हा शिका, पुन्हा सुरू करा. कारण कधी कधी छोट्या छोट्या चुका आपल्याला मोठं आयुष्य बनवण्यासाठी नक्की आपल्याला अनुभव देतात, आपल्याला भरपूर काही शिकवून जातात आणि आपल्या लहान लहान प्रयत्नांनाच आपण आपल्या आयुष्यात मोठा बदल घडवू शकतो, हे लक्षात ठेवा मैत्रिणींनो. म्हणूनच अशाच मोटिवेशनसोबत अशाच उत्साहानं कमेंटमध्ये लिहा की ताई, आम्ही जरी housewife असलो तर आम्ही करून दाखवणार, स्वतःला घडवणार आणि स्वतःला घडवण्यासोबत आमचे स्वप्न देखील पूर्ण करणार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, पॉझिटिव्ह थिंकिंग करा. बाय.